फडणवीसांनी असं म्हटलंय, वडील असताना मुलं उत्तर उत्तराधिकारी म्हणून विचार करत नाही, ही मोगली संस्कृती आहे. दोन हजार एकोणतीसचे पंतप्रधान हे मोदीच असणार आहेत, आम्ही तसंच पाहतो असं बोलले.
हे देवेंद्र फडणवीस ठरवणार नाहीत. दोन हजार एकोणतीसला कोण मुख्यमंत्री होतील किंवा नाही हे देवेंद्र फडणवीस यांच्या हातात नाही. दोन हजार एकोणीसला महाराष्ट्रात लोकसभेला देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाचा पराभव झाला. दोन हजार एकोणीसला नरेंद्र मोदी हे बहुमताचा आकडा गाठू शकलेले नाही आणि त्यानंतर गडबड घोटाळे करून विधानसभा जिंकली, हे अख्ख्या जगाला माहिती आहे. प्रश्न आहे नरेंद्र मोदी यांचा. स्वतः नरेंद्र मोदी यांनी एक नियम केलेला आहे, तो नियम त्यांना लागू नाही का? स्वतः नरेंद्र मोदी यांनी एक नियम केला आहे त्यांच्या पक्षात की पंच्याहत्तर वर्ष झाल्यावर सत्तेच्या पदावर कोणी राहू नये, हा त्यांचा नियम आहे. आणि तो लालकृष्ण अडवाणींसह मुरली मनोहर जोशींसह अनेक प्रमुख नेत्यांना लागू केला. मग या नियमाच्या पलीकडे नरेंद्र मोदी आहेत का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला त्या नियमाची मान्यता होती आणि त्यासाठीच ते चर्चा करण्यासाठी गेले. सतरा सप्टेंबरला नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करतायत आणि त्यांनीच केलेल्या नियमानुसार त्यांना निवृत्त व्हावं लागतंय. हे देवेंद्र फडणवीस ठरवणार नाहीये, त्यांनी किती बोलू द्या. आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे की बाप जिवंत असताना काय वारसदार ठरवला जात नाही, मोगली संस्कृती आहे. कोण बाप? कोणाचा बाप? कोणाचा बाप? देशाला बाप नाही आहे, त्या देशाला बाप नाही आहे. मोदी हे पंतप्रधान आहेत, ही एक तात्पुरती व्यवस्था असते. आणि मी म्हणालो की राम आणि कृष्ण सुद्धा आले आणि गेले त्यांचा अवतार कार्य संपल्यावर. त्यांनी जे काय कार्य हातात घेतलं होतं ते संपल्यावर ते निघून गेले. नरेंद्र मोदींचं सुद्धा अवतार कार्य संपलेलं आहे, त्यांनाही निघून जावं लागेल. आता गोष्ट राहिली, देवेंद्र फडणवीस सांगतायत की बाप जिवंत असताना, लालकृष्ण अडवाणी जिवंत असताना सुद्धा शहाजहानप्रमाणे त्यांना कोंडून ठेवलं, बेदखल केलं आणि मोदी पंतप्रधान झालेच ना. भारतीय जनता पक्षाचा हा डोलारा जो आहे हा लालकृष्ण अडवाणींनी उभा केला.
आजचा भारतीय जनता पक्ष, वैभवशाली भारतीय जनता पक्ष हा दोन जागांपासून सत्तेच्या शिखरावर नेण्याचं काम हे लालकृष्ण अडवाणी यांच्यासारख्या संघर्षमय नेत्याने केलेलं. अयोध्येचं अख्खा आंदोलन जे राम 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 जे आता करताय, राम ते राष्ट्र, बरं का, त्या राम ते राष्ट्रामधला जो राम आहे राजकारणात आलेला तो लालकृष्ण अडवाणींमुळे आला आणि म्हणून या देशातली जनता ही राममय झाली. त्यांचा हक्क असताना पंतप्रधान पदाचा, फार तर राष्ट्रपती पदाचा, शहाजहानप्रमाणे म्हणजे मोगली संस्कृतीप्रमाणे त्यांना एक प्रकारे बंदिवान आणि बेदखल केलं सत्तेवरून आणि हे झाले स्वतः. तेव्हा आम्ही विचारलं ही मोगली संस्कृती आहे म्हणून, तेव्हा तेव्हा आम्ही तेव्हा आम्ही देवेंद्रजींना विचारलं का ही मोगली संस्कृती म्हणून, ही राजकारण आहे, तुम्ही राजकारण केलं.
पण या उत्तराधिकारी पण या उत्तराधिकारी मुद्द्यावरनं अजित पवारांना आता ट्रोल केलं जात आहे.
बघा की अजित पवारांना ट्रोल का करतायत किंवा एकनाथ शिंदेना ट्रोल का करतायत त्याच्याविषयी मला मत व्यक्त करायचं नाही. मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत आणि त्याविषयी चर्चा करण्यासाठी त्यांना आर एस एस मुख्यालयामध्ये मी पाचारण केलं होतं म्हणणार नाही, पण चर्चेला आमंत्रित केलं होतं.